कर्नाटकातील दुर्गम गुहेत दोन मुलांसह राहत असलेली 40 वर्षीय रशियन महिला सापडली तर कशी व तिची सुटका कशी झाली पाहूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की मी Nina Kutina उर्फ मोही अशी ओळख पटवणारी रशियन महिला तिची आणि तिची दोन मुले प्रिया आणि अमा याजवळ 2 आठवड्यापासून पूर्णपणे एकांतवासात राहत होते. त्यांनी अचानक घनदाट जंगले आणि उंच उतारांच्या वेढलेल्या एका नैसर्गिक गुहेत आश्रय घेतला होता. कर्नाटकातील उत्तर कन्नड जिल्ह्यातील कुमता तालुक्यातील रामतीर्थ टेकडीमधील एका गुहेत Nina Kutina या 40 वर्षीय रशियन महिलेची सुटका करण्यात आली. जवळजवळ 2 आठवडे जवळजवळ पूर्णपणे एकांतवासात राहिल्यानंतर तिची 6 आणि 4 वर्षाची दोन लहान मुले देखील वाचवण्यात आली आहे. पीटीआयच्या वृत्तानुसार कुटिना, ज्याला मोही म्हणूनही ओळखले जाते, ती रशियावरून भारतात व्यवसाय व्हिसावर आली होती आणि गोव्यामार्गे गोकर्ण या पवित्र किनारी शहरात पोहोचली होती. तिथे ती हिंदू धर्म आणि भारतीय आध्यात्मिक परंपरांवर खोलवर आकर्षित झाली होती. माही आणि तिची दोन मुले प्रिया आणि अमा जवळजवळ 2 आठवड्यांपासून पूर्णपणे एकांतवासात होते. त्यांनी घनदाट जंगल आणि उतारांच्या वेढलेल्या एका नैसर्गिक गुहेत आश्रय घेतला होता. त्यात मोहीने रुद्राकृती ठेवली आणि निसर्गाच्या सानिध्यात आध्यात्मिक शांती मिळवण्यासाठी पूजा आणि ध्यानात दिवस घालवले. पीटीआयच्या वृत्तानुसार तिची एकमेव सोबती तिची दोन लहान मुले होती. शुक्रवारी झालेल्या भूस्खलनानंतर नियमित गस्तीदरम्यान पोलीस अधिकाऱ्यांना गुहेबाहेर कपडे लटकलेले दिसल्यास त्या लहान कुटुंबाची सुटका करण्यात आली.